सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. विद्यार्थी मित्रांनो, लोकमत माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेमध्ये आज आपण कुपन क्रमांक 17चं उत्तर अभ्यासणार आहोत. कुपन क्रमांक 17मध्ये विचारलेला प्रश्न आहे, साहित्य निकेतन ग्रंथालय कुठे आहे? कुपन क्रमांक 17, प्रश्न साहित्य निकेतन ग्रंथालय कुठे आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 अंबाजोगाई. पर्याय क्रमांक 3 अंबाजोगाई यापुढे असलेल्या चौकटीमध्ये बरोबरची खूण करून आपण आपलं अचूक उत्तर नोंदवायचं आहे. एकदा उत्तर नोंदवल्यानंतर खाडाखोड करू नका. अचूक उत्तरासाठी आपल्या यूट्यूब वाहिनीला भेट द्या. विविध मार्गदर्शनपर सूचना तसेच या स्पर्धेमध्ये वेगवेगळ्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब वाहिनीवर वेगवेगळे व्हिडिओ प्रसारित केलेले असतात, त्याची माहिती घ्या. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. सगळ्यांना स्पर्धेसाठी शुभेच्छा. शुभ दिन. धन्यवाद.